शर्करेला लाज यावी. आपल्याबरोबर असं होतं ना की एकदा एक मिठाई बघतो आपण आणि ती न खाता सुद्धा ना ती खूप गोड वाटते आपल्याला. शर्करेला लाज यावी ओठ होते काय होते, शर्करेला लाज यावी ओठ होते काय होते, गारठाही गार व्हावा गार इतके हात होते. शर्करेला लाज यावी ओठ होते काय होते, गारठाही गार व्हावा गार इतके हात होते. सावळ्या रंगास होती साजिरी रेखीवता, सावळ्या रंगास होती साजिरी रेखीवता, कस्तुरीचा गंध होता केस होते काय होते, कस्तुरीचा गंध होता केस होते काय होते. नमस्कार, मी शिवराज, मी वृक्षविजय या टोपण नावाने लिखाण करतो. काही शेर आहेत की लागला होता किनारा आजही, लागला होता किनारा आजही, सागरा ना हात सुटला आजही. लागला होता किनारा आजही, सागरा ना हात सुटला आजही, पामराला घर तसे दिसलेच होते, पामराला घर तसे दिसलेच होते, उंबऱ्यातच प्राण सुटला आजही. पामराला घर तसे दिसलेच होते, उंबऱ्यातच प्राण सुटला आजही. आणि हा शेवटचा शेर खूप तुमच्या पुढे ठेवतोय. एकट्या मध्यान रात्री आजही, एकट्या मध्यान रात्री आजही, गाढतो सावज पुरावा आजही. एकट्या मध्यान रात्री आजही, गाढतो सावज पुरावा आजही, लागला होता किनारा आजही, सागराना हात सुटला आजही. कविता घेतोय. बरसत्या नभाच्या मनाचा मी अश्रू, गरजत्या विजेची क्षणाची झळाई. बरसत्या नभाच्या मनाचा मी अश्रू, गरजत्या विजेची क्षणाची झळाई. मी काय सांगू मी कुठल्या ऋतूचा, ऋतू चालती ग माझे बारमाही. मी काय सांगू मी कुठल्या ऋतूचा, ऋतू चालती ग माझे बारमाही. हो पैल तीरी दिसे मज किनारा, हो पैल तीरी दिसे मज किनारा, हृदय का तरी मागे हाची निवारा. हो पैल तीरी दिसे मज किनारा, हृदय का तरी मागे हाची निवारा. पुढे येऊनी पार पेटून गेलो, पुढे येऊनी पार पेटून गेलो, खबर ना कुणा ना कसल्या शहारा. मनातले दुःख रोज पळवाट पाहे, मनातले दुःख रोज पळवाट पाहे, पण ओठातला शब्द ओठातच राही. मी काय सांगू मी कुठल्या ऋतूचा, ऋतू चालती ग माझे बारमाही. जे जे दिले मी ते थोडेच होते, जे जे दिले मी ते थोडेच होते, तुला द्यायचे खूप राहून गेले. किती आस म्हणते तुझ्या नावची ग, ते दर्या कुठेच्या कुठे पार गेले. जे जे दिले मी ते थोडेच होते, तुला द्यायचे खूप राहून गेले. किती आस म्हणते तुझ्या नावची ग, ते दर्या कुठेच्या कुठे पार गेले. धडकता स्पंद आजही तुझे गीत गातो, धडकता स्पंद आजही तुझे गीत गातो, पण सुरात त्या आता ती मजा नाही. मी काय सांगू मी कुठल्या ऋतूचा, ऋतू चालती ग माझे बारमाही. शेवटचं कडवं आहे की हो जाणतो मी तू काहीच नाही, हो जाणतो मी तू काहीच नाही, प्राजक्ताची थोडी सुगंधी झळाई. हो जाणतो मी तू काहीच नाही, प्राजक्ताची थोडी सुगंधी झळाई. पहाटे पहाटे वाटेतली माझ्या गुलाबी फुलेही बघ देतात ग्वाही. हो जाणतो मी तू काहीच नाही, प्राजक्ताची थोडी सुगंधी झळाई. पहाटे पहाटे वाटेतली माझ्या गुलाबी फुलेही बघ देतात ग्वाही. तुला भाळलो यात अभिमान आहे, तुला भाळलो यात अभिमान आहे, पण तुझा राहण्यात तो स्वाभिमान नाही. तुला भाळलो यात अभिमान आहे, पण तुझा राहण्यात तो स्वाभिमान नाही. मी काय सांगू मी कुठल्या ऋतूचा, ऋतू चालती ग माझे बारमाही. बरसत्या नभाच्या मनाचा मी अश्रू, गरजत्या विजेची क्षणाची झळाई. मी काय सांगू मी कुठल्या ऋतूचा, ऋतू चालती ग माझे बारमाही. खूप खूप धन्यवाद.